मी प्रदीप सुरेश मोराळे. अ, हे गारवा मशीन मी पाच महिने झालं अ, बीडमध्ये चालू नगर नाक्यावर. अ, तर चांगला रिस्पॉन्स आहे मशीनचा आणि चांगल्या अ, लोकांचा बी रिस्पॉन्स आहे. अ, दिवस ह्याच्या गारवा मशीन निवडण्याचं कारण आहे सिंगल ट्रान्सलेशनमध्ये स्वच्छ रस निघतो आणि अ, माश्या ते अ, म्हणजे मधुमाश्या त्याच्यापासून हे होतं आणि लोकांना बी चांगलं आहे. ती तीन वेळेस घालायची गरज नाही ऊसा रसवंतीमध्ये. ओके. मशीन चालाय बी लय सिंपल आहे. एक सिंगल ट्रान्सलेशन रिटर्नचा एक आहे आणि अ, समोरचा एक आहे, वापस बी येतो ऊस. आणि स्वच्छतासाठी बी चांगली आहे. अ, धुवून खोलून आपण हे करू शकतो, तिला अ, धुवून काढू शकतो. लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे, अ, कारण की पहिलीच आपली जिल्ह्यात मशीन आहे अशी अ, जे सिंगल ह्याच्यामध्ये रस काढते आणि चांगला रिस्पॉन्स म्हणजे चांगला रस बी निघतो ह्याच्यातून. अ, मशीनचा थोडा प्रॉब्लेम झालता, मोटरचा झालता, लेकिन दोन दिवसानंतरच रिप्लेस करून अ, दिले आपल्याला मशीन. हॉटेल टाकल्यावर जोडधंदा, उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं मी रसवंतीचा जोडधंदा केला आणि चालवली, चांगला रिस्पॉन्स आहे लोकांचा बी. आपल्याला भेटायचं असलं तर नगर नाका बीडमध्ये भगवान बाबा चौकामध्ये यायचं आणि थंडगार रस अ, पिऊन जा एकदा, अ, बघून जा मशानला. नवीन व्यवसाय बी चांगला आहे हो, आपले गारवा मशीन चांगला रिस्पॉन्स आहे तिचा.